गुड आफ्टरनून बाळांनो.
Good afternoon, sir.
आज आपण की नाही घटक सहावा संख्यांचा चढता व उतरता क्रम आणि तुलना हा घटक अभ्यासणार आहे. ठीक आहे. आता पहिल्यांदा आपण पहिला नियम काय आहे पाहूया. पहिला नियम काय आहे बघा, संख्यांचा चढता व उतरता क्रम लावताना आपल्याला त्या संख्यांची तुलना करावी लागते. ठीक आहे. मग संख्यांची तुलना करत असताना आपल्याला त्याचा लहान मोठेपणा ठरवावा लागतो, बरोबर आहे की नाही? पण लहान मोठा ठरव मोठेपणा ठरवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की त्याच्यातली जर अंकांची संख्या जर तीन संख्या दिलेल्या असल्या तर त्याच्यामध्ये अंकांची संख्या समान आहे का बघायचं. समान जर नसेल तर लहान मोठेपणा ठरवणं अगदी सोपं असतंय. कसं आहे ते पाहूया आपण. बघा इथं द्या आदर्श इकडे ही संख्या मला वाचून दाखव, किती आहे?
सात लक्ष अठ्ठावन्न हजार चारशे चाळीस.
Very good. चल देवान चल, दुसरी संख्या मला वाचून दाखव.
सत्तावन्न हजार आठशे दहा.
Very good. Shreya चल.
पाच हजार सातशे एकोणपन्नास.
Very good. समीक्षेकडे ये, इकडून ये. हा मला सांग आता ह्याच्यात किती अंक आहेत?
सहा.
सहा अंक आहेत. याच्यामध्ये किती आहेत?
पाच.
पाच अंक आहेत. याच्यामध्ये किती आहेत?
चार.
चार अंक आहेत. बसा खाली. याचा लहान मोठेपणा ठरवणं अगदी सोपं आहे. आपल्याला माहिती आहे की सहा अंकी संख्या ही पाच अंकापेक्षा मोठी असणार आहे पाच अंकी संख्येपेक्षा, आणि पाच अंकी संख्या ही चार अंकी संख्येपेक्षा निश्चितच मोठी असणार आहे, बरोबर आहे की नाही? बघा मग आपल्याला माहिती आहे आपण मोठ्या संख्येकडे काय करतो, बाणाची दोन टोकं करतो, आहे की नाही? मग बघा हा झाला याचा चढता क्रम, बरोबर आहे की नाही? लहान मोठेपणा ठरवत असताना काय झालं, आपण काय केलं, याचा चढता क्रम हा चढता आहे का उतरता आहे?
चढता.
बर हे बघा इकडून बघितलं तर उतरता आहे, इकडून बघितलं तर चढता आहे, बरोबर आहे की नाही?
चढता.
पण आपण आता हे लहान मोठेपणा ठरवलं आहे की नाही? आता ह्याचा जर चढता हा झाला आपला लहान मोठेपणा ठरवला, बरोबर आहे की नाही? आता इथे जर स्वल्पविराम दिले आपण तर हा कोणता क्रम झाला? उतरता क्रम. जर आपल्याला उतरता क्रम लावायचा असेल तर सगळ्यात मोठी संख्या आपण पहिल्यांदा लिहितो, आहे की नाही? जर आपल्याला चढता क्रम लावायचा असेल तर आपण काय करतो, चढत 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 छोट्याकडून मोठ्याकडं, म्हणजे पहिल्यांदा काय लिहिणार आपण, पाच हजार सातशे एकोणपन्नास स्वल्पविराम सत्तावन्न हजार आठशे दहा स्वल्पविराम पंच्याहत्तर हजार सॉरी सात लाख अठ्ठावन्न हजार चारशे चाळीस. हा झाला चढता क्रम आणि वरचा कुठला झाला? उतरता क्रम, बरोबर की नाही? आता हे झाला सोपं कशाच्या बाबतीमध्ये, जर अंकांची संख्या समान असेल तर, का नसेल तर नसेल तर. पण जर अंकांची संख्या ही समान असेल तर त्याचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा, त्यासाठी काय करावं लागेल बघा. जर दिलेल्या संख्येमधील अंकांची संख्या जर समान असेल तर आपल्याला डावीकडून सुरुवातीचा जो अंक आहे डावीकडून सुरुवात करून अंकांची तुलना करायची. मग सर्व ह्या तिन्ही संख्यामध्ये बघा, तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा, सहा अंकी संख्या आहेत तिन्ही पण. तर यांचा लहान मोठेपणा ठरवत असताना किंवा चढता उतरता क्रम लावत असताना आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, डावीकडच्या सर्वात पहिल्यांदा प्रथम पहिला अंक बघायचा. इथं काय आहे तीन, या संख्येमध्ये चार आणि या संख्येमध्ये दोन आहे. मग सगळ्यात मोठा अंक कोणता ह्यातला?
चार.
चार आहे. त्यानंतर
तीन.
तीन.
तीन, त्यानंतर हे आपण तुलना केली.
दोन.
आता या अंकांच्या तुलना केल्यानंतर आपल्याला लगेच चढता आणि उतरता क्रम समजला. कसं काय समजला सांगा बघू. चार हा अंक ज्या संख्येच्या सुरुवातीला आहे ती संख्या सर्वात मोठी आहे, बरोबर की नाही? मग लगेच उतरता क्रम तयार होतो आपला. काय होतोय बघा, चार लाख सदतीस हजार दोनशे पस्तीस. दोन नंबरला कोणत्या संख्या येईल? तीन हा अंक सुरुवातीला असणार आहे, बरोबर की नाही?
तीन लाख
काय येणार? तीन लक्ष किंवा तीन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न.
तीन लाख सातशे एकावन्न.
आणि सर्वात शेवटला लहान संख्या कुठली आली? दोन हा अंक सुरुवातीला असणार आहे की नाही? दोन लक्ष त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस झाला.
त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस.
हा काय झाला आपला उतरता क्रम झाला, बरोबर की नाही? आणि चढता क्रम लावत असताना काय करावं लागेल? ही संख्या सुरुवातीला लिहावं लागेल आणि ही संख्या शेवटला लागेल, मधली ही संख्या मध्येच येते, बरोबर आहे की नाही?
हो.
हा हे कशा संदर्भात झालं? जर समान अंक असतील, बरोबर आहे, आणि त्याच्यामध्ये जर पहिला अंक समान असेल तर. पण काही गोष्टीमध्ये काय होतं माहितीये का, पहिला आणि दुसरा अंक जर समान असेल तर तेव्हा काय करावं लागेल हे आपण पाहूया. बघा, जर सर्वात डावीकडचा अंक समान असल्यास डावीकडून दुसऱ्या अंकाची तुलना करायची. आता इथं बघा, ह्याच्यामध्ये इथं पण पाच आहे, इथं पण पाच आहे, इथं पण पाच आहे, सहा अंकी संख्या आहे, सुरुवातीचा अंक डावीकडचा समान आहे. त्यानंतर दोन नंबरचा अंक बघूया, दुसरा अंक पाहूया आपण. इथं आठ आहे, इथं सात आहे, इथं पाच आहे, याची तुलना करूया. इथं सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? आठ, सात आणि पाच मध्ये आठ आहे. त्यानंतर सात, त्यानंतर
सात.
पाच.
पाच.
पाच. आता बघा, ऍक्च्युली आपण लिहितानाच या या ठिकाणी ह्याचा उतरता क्रम लागला गेलेला आहे, बरोबर आहे की नाही? बघा, पाच लाख सत्याऐंशी आठशे चोवीस ही सर्वात मोठी आहे, पाच लाख शहात्तर हजार आठशे शेहेचाळीस ही मध्यभागी म्हणजे दोन नंबरला येणार आणि पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे चौदा ही शेवटला येणार, बरोबर आहे की नाही? हा झाला याचा उतरता. जर चढता क्रम लावायचा असेल तर काय करावं लागेल? सगळ्यात लहान काय आहे? पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे चौदा, पाच लाख शहात्तर हजार आठशे शेहेचाळीस आणि पाच लाख सत्याऐंशी हजार आठशे चोवीस.
सातशे चौदा. पाच लाख सत्याऐंशी हजार आठशे चोवीस.
हा झाला याचा चढता क्रम आणि हा झाला उतरता क्रम. ओके, आता आपण या हा जो घटक शिकला यावरील आधारित उदाहरणांचा सराव करूया.
Three star.
सांग,
आपण ह्या संख्या उदाहरण वाचून घेऊया. पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर, पस्तीस हजार नऊशे पन्नास, पस्तीस हजार सातशे पाच, पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या आहेत. शेवटी सं शेवटची संख्या कोणती? आपण ही संख्याचा सर्व डावीकडचा अंक बघून घेऊया. सगळ्या संख्यांचा अंक सेम आहे, मग सर्व पाच अंक.
सर्व पाच अंकी आहेत है की नाही?
नंतर मग सर्वात डावीकडील दुसरा अंक बघूया, तो पण अंक समान आहे. मग सर्वात डावीकडील तिसरा अंक बघूया. मग दो ह्या दोन संख्येमधले समान आहे, ह्या दोन संख्येमधले अंक समान आहेत. मग आपण सर्वात सर्वात डावीकडील दुसरा अंक पाहूया. मग ह्या संख्येत पाच आहे आणि ह्या संख्येत नऊ आहे. मग नऊ ही नऊ ही संख्या अंक असणारी संख्या मोठी,
आपल्याला उतरता क्रम लिहायचा आहे म्हणून सगळ्यात मोठे पहिल्यांदा शोधायचे आहे की नाही?
सर्वात मोठी संख्या आहे पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव. मग मग
असल क्रम नाही.
नंतर मग त्याच्यानंतर मोठी संख्या आहे पस्तीस हजार नऊशे पन्नास. त्यानंतर मग ह्या दोन संख्येमधील बघूया. मग ह्या दोन संख्येमधील पहिले तीन अंक समान आहेत. मग सर्वात डावीकडील दुसरा अंक पाहूया, चौथा अंक.
चौथा चौथा
इथं ह्या संख्येमध्ये सात आहे आणि ह्या संख्येमध्ये शून्य आहे. मग सात ही संख्या शून्यापेक्षा मोठी आहे.
सात अंक मोठा आहे म्हणून ती संख्या मोठी झाली आहे की नाही?
सात अंक. पस्तीस हजार सातशे सत्याहत्तर. नंतर सर्वात लहान संख्या आहे हा झाला आपला संख्येचा उतरता क्रम.
बरोबर. मग आपल्याला विचारलं काय आपण उतरत्या क्रमाने लिहिल्यास शेवटची संख्या कोणती आली? मग आपली अंडरलाईन करा किंवा बोल्ड करा त्याला.
पस्तीस हजार सातशे पाच.
व्हेरी गुड, छान. चला देवांश, चला पुढचा प्रश्न सोडवा.
आपण उदाहरण वाचून घेऊया. पाच हजार पाचशे पंचावन्न, पाच हजार पाचशे नव्याण्णव, पाच हजार पाचशे शहाऐंशी, पाच हजार पाचशे अडुसष्ट या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातील उजवीकडून पहिली व तिसरी संख्या यांची बेरीज किती? उजवीकडून उतरता क्रम लावायचा आहे, त्यामुळे आपण पहिले अंक बघूया. सगळे समान अंक आहेत. इथे चार अंकी संख्या आहे.
सर्व चार अंकी संख्या आहेत आहे ना,
मग पहिला अंक बघूया डावीकडून पाच पाच पाच, सगळीकडे समान आहे. दोन नंबरचा अंक बघूया, सगळीकडे समान आहे. तीन नंबरचा अंक सगळीकडे समान आहे. ही संख्या मोठी आहे. उतरता क्रम लावताना मोठ्यापासून लहानापर्यंत येत असते, त्यामुळे ही संख्या पहिल्यांदा आहे.
कारण तीन तिसऱ्या स्थानावरती त्याच्यामध्ये नऊ आहे ना.
दोन नंबरला इथं पाच आहे, इथं आठ आहे, इथं सहा आहे. आठ ही तीन अंकी तीन नंबरला मोठी संख्या आहे, त्यामुळे ही संख्या मोठा अंक आहे.
मोठा अंक आहे, बरोबर आहे. तिसऱ्या स्थानावरचा मोठा अंक आठ आहे.
इथे सहा आहे, इथे पाच आहे. सहा हा अंक पाच पेक्षा मोठा आहे, त्यामुळे ही संख्या तीन नंबर. आणि ही संख्या शेवट राहिली आहे म्हणून इथे पाच आहे, त्यामुळे ही संख्या शेवट. इथं काय सांगितलेलं आहे? पहिली व तिसरी संख्या कोणती? उजवीकडून पहिली व तिसरी संख्या कोणती, यांची बेरीज किती? उजवीकडून उजवीकडून पहिली संख्या आहे ही,
छान. इथं लिहिलं तरी चालेल, बेरीज करायला जागा आहे.
ही उजवीकडून तिसरी, एक दोन तीन, ही तिसरी संख्या आहे.
छान.
ह्या संख्येची बेरीज करूया. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. गेले एक, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि ह्याच्यात एक चौदा. चौदाचे चार, हातच्या गेले एक. पाच आणि पाच दहा आणि एक अकरा. एक हातच्या गेले एक. पाच आणि पाच दहा आणि एक अकरा.
किती आलं उत्तर वाचून दाखवा मला.
ह्या प्रश्नाचे उत्तर आहे अकरा हजार एकशे एक्केचाळीस.
व्हेरी गुड, छान, खूप छान.